नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात हे जे शिवद्रोही सरकार बसले आहे त्या सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून गेट आउट ऑफ इंडिया असे सांगितले पाहिजे. देशाचे पंतप्रधान दोन दिवसापूर्वी आले आणि त्यांनी माफी मागितली, पण माफी मागितली नसती तर महाराष्ट्राने तुम्हाला शिल्लक ठेवलं असतं का, अशा शब्दात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीसह राज्यातील महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या विरोधात महाविकास आघाडीत मुंबईत मोठे आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. मुंबईतील हुतात्मा ते गेट ऑफ इंडिया असा मोर्चा काढण्यात आला. गेट ऑफ इंडियावर हा मोर्चा पोहोचल्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना संबोधित करत महाराष्ट्र तुम्हाला कधीही माफ करणार नाही म्हणत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींवरच हल्लाबोल केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.